रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आता वाजलेत सकाळचे, किती वाजले तो?
घड्याळ तुझ्याकडे समोर दिसत नाही का तुला?
हो, 6:30 वाजलेत. रेडी झालो आहे मी. स्पोर्ट्स डे आज शेवटचा दिवस आहे. तसं काय बक्षीस बिक्षीस तर नाही आपल्याला. आता मग आज प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे आणि एक दोन स्पोर्ट्स बाकी होते फायनल राऊंड, ते फायनल राऊंड होणार आहेत. तसं तर बक्षीस आपल्याला नाही आहे, गेल्या वर्षीपर्यंत होते, यावर्षी नाही बक्षीस, कारण की आपला कोणता स्पोर्ट्सच नव्हता. जे स्पोर्ट्स शाळेमध्ये व्हायचे ते स्पोर्ट्स झालेच नाही इथं. फक्त एक रनिंग झालं, त्यात पण किती कॉम्पिटिशन, कमीत कमी किती 70 मुलं, 70 मुलांमध्ये मी आठवा लागलो आहे. त्या आठव्याला कुठं काय प्राईज, तर त्यामुळं नाही कसलंच नाही. मग बाकीचे कोणता गेमच नाही राहिला. काय पुशअप होतं, गोळा फेक होता. गोळा तर आपल्याला झेपणार नाही, आपल्या खांद्यांना वजन झेपणार नाही गोळ्याचं. पुशअप आपल्याला मारायचे नव्हते, हात दुखले होते म्हणून. रनिंगमध्ये भाग घेतलेला, क्रिकेटची मॅच झाली, त्यात आम्ही हरलो. किती त्यात किती आठवे आलो, त्यात पण आठवे आलो, आठवे का नववे आलो त्यात पण झाले, गेम संपले इथंच. कबड्डी आपल्याला येत नाही, व्हॉलीबॉलमध्ये आपण भाग घेतला नाही. सो मग मी आज असंच चाललो आहे, हात हलवत हलवत असं. बॅग बिग मी काय नेत नाही आज.
जायचं नाही काय? आरामशीर नाश्ता चाललाय तुमचा. अ? काय रे, थंडी वाजते का तुला?
थंडी वाजते आम्हाला, नाजूक आहे.
अ?
नाजूक आहे आम्ही, थंडी वाजते आम्हाला.
आता त्याच्यावर कुठे बसायला चाललाय?
कुठं बसू आता, जागा नाही बसायला घरात.
एवढ्या मोठ्या घरात तुला बसायला जागा नाही?
नाही आहे, आता कुठं बसू?
काम वाढवू नको मला.
ते तुम्हीच वाढवलेलं काम आहे, ते कशाला ठेवली ही फुलदाणी?
ती तिथे नुसतं नुसतं
सगळा पसारा एकाच ठिकाणी ठेवलाय.
पसारा नाहीये.
मग काय ते?
फुलदाणी शोसाठी ठेवतात.
इथं टेबलावर ना.
इकडं होती ती, हवेने पडली म्हणून तिकडं ठेवली.
काही पण ते तिथे ठेवा कुठेतरी, इथं इथं कुठं पण ठेवायचे पण.
हम्म.
बाय बाय.
हम्म. नीट जा.
आता ना झोपेतून उठलो तर मी ना घरी 11 वाजता आलो कॉलेजमधनं. मी 11:15ला झोपायला गेलो असेल, 11:15ला झोपायला गेलो, 1 वाजता, 12:30 वाजता, 12:30 1 वाजता उठलो. भयंकर आज ऊन होतं ना, आज स्लीपिंग डे होता. आज आहे ना इंटरनॅशनल स्लीपिंग डे केला पाहिजे. मम्मी काय बोलता, काय करताय?
चहा बनवते रे, डोळ्याची झोप गेली नाही.
तुम्ही पण झोपलेलात?
मग काय, किती थंडी येते दुपारची.
बाबा मला तर भयंकर, मला तर अजून पण झोप येते, मी जबरदस्ती उठलोय.
आपल्याला माथेरान जवळ आहे ना, त्याच्यामुळे असं वाटतं की आपण थंड प्रदेशात आहोत. बदलापूर माथेरानच्या जवळ आहे.
ते तर आहे थंड हवेचं ठिकाण. आणि सकाळपासून लाईट पण नाही, आज गुरुवार असून आज लाईट नाही आहे. मग ही लोकं उद्या काय करतील ते जाणे. बघा सगळी बटणं चालू आहे तिथं, तरी पण तिथे बघा चालतच नाही. मोबाईलला चार्जिंग नाही, अक्षरशः 10-30% चार्जिंग याला. बघू आता कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. दवाखान्यात वगैरे पण जायचं आहे. सो तुम्हाला नंतर भेटतो चहा पिल्यावर. ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलमध्ये असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you.